जनता मार्केटमधील रहिवाशांनी पुनर्विकासाच्या कामाचा प्रस्ताव ठोकारला असून कुठल्याही परिस्थितीत काम केले जाऊ देणार नाही, असा इशारा महापालिकेला दिलाय. जनता मार्केटसोबतच मार्केटच्या मागील बाजूस असलेल्या एकूण 63 मालमत्ताधारकांचा पुनर्विकास करण्याचा प्रस्ताव महापालिकेचा आहे. काल गुरुवारी या मालमत्ताधारकांना महापालिकेने बैठकीसाठी बोलावले होते, पण महापालिकेचा प्रस्ताव सर्वच मालमत्ताधारकांनी फेटाळला. बैठकीत महापालिकेच्या सर्वच मुद्द्यांना कडाडून विरोध करण्यात आला. 63 मालमत्तापैकी 15 ठिकाणी महापालिकेने घरकुल बनवून दिले आहे, पण घरकुल बनवून दिले असताना आता पुनर्विकास कशासाठी, असा सवाल मालमत्ताधारकांनी उपस्थित केला आहे. नई आबादी भागात चार पिढ्यापासून आमचे घर असून कोणीही जागा देणार नाही, असा स्पष्ट संदेश नागरिकांनी यावेळी दिला. काही राजकीय लोकांना आम्हा गरीब लोकांची वस्ती नको म्हणून हा सर्व घाट घातला जात असल्याचा गंभीर आरोपही नागरिकांनी केला आहे. दरम्यान विविध प्रस्ताव मालमत्ता धारकासमोर ठेवले असून त्यातून मार्ग काढला जाईल, असे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम म्हणाले.
ये देखो, महापालिका ने जो शिवाजी नगर का पुनर्विकास का लाए, हमारा उसको विरोध है, हमारे पूरे मोहल्ले का विरोध है, पूरी नयाबादी का विरोध है. क्यों तो उन्होंने जो वो उसमें अटा लाए, वो हमारे को अटा माना नहीं है. उन्होंने हमारे को बोल रहे कि वो गोवर्धन घाट जाओ, सांगवी जाओ, हम वहाँ पे पीढ़िया जात वहाँ पे रहते. तो महापालिका ने जो प्रस्ताव लाई, हमारा उसको विरोध है और हम ये काम नहीं होने देंगे, चाहे उसमें कुछ भी हो जाए.
उनका बोलना है ज़मीन महानगर पालिका की है और अगर उन्होंने हटेंगे तो फिर कानूनी जो कार्रवाई है वो करके उन्होंने हटेंगे.
ज़मीन महापालिका की नहीं है. 1958 में वो जो ज़मीन थी वो इनामी ज़मीन थी, महापालिका ने उसको एक्वायर करी हुआ है, महापालिका भी उसकी मालक नहीं है. और हम जब इतने साल से वहाँ रहते और इतने साल से टैक्स भरते और वहाँ सब चीज़ें वहाँ से हमारे इलेक्शन आधार वगैरह हमारे ते चौथी पीढ़ी वहाँ से है, तो फिर हमारा मालकी हक नहीं हो रहा और महापालिका का मालकी हक हो रहा है, ये तो कैसा होता?
तो फिर तुम्हारी
SUP के घर बने हैं वहाँ पे और ऐसा लगभग 45 घर है वहाँ पे BSUP के, और ऑलरेडी नगर पालिका ने वहाँ पे नल, लाइट, पानी की सुविधा कर रखी है. तो हमारा यही बोलना है कि भाई जो शासन ने अभी जो उन्होंने पुनर्विकास का जो मुद्दा लेकर आए हैं, तो हमें हमारे घरकुल की खुद वर्क ऑर्डर देकर हमारे को हमारा अधिकार दे कि हम वहाँ पे BSUP के तहत में हम वहाँ पे घर बने, और हमारी यही मांगनी है और हम वहाँ से कहीं जाने वाले नहीं हैं.
शिवाजीनगर जनता मार्केटच्या मागचा 10 फुटाचा भाग यांनी सांगितला होता. 10 फूट जागा घेऊन पुनर्वसन करण्यासाठी त्यांनी सांगितलं होतं. साहेबाच्या, अशोकराव चव्हाण साहेबाच्या बंगल्यावर मीटिंग झाली होती. त्यांनी सांगितलं तुम्हाला फ्लॅट 10 फूट जागा घेऊन फ्लॅट बांधून देता येईल.
एका एक जणाला एक एक फ्लॅट देता येईल म्हणून साहेबांनी सांगितलं होतं. आता हे मीटिंग कशासाठी बोलवली माहिती नाही.
महापालिकेमध्ये विषय हा होता, यांनी जी जनता मार्केटची बिल्डिंग आहे ती पाडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि फक्त जनता मार्केटची समोरची बिल्डिंग नाही तर पाठीमागचा पण नाही आबादीचा पूर्ण एरिया पाडण्याचा विचार आहे. आणि त्यासोबत त्यांचं म्हणणं असं आहे की त्या मोबदल्यामध्ये तुम्हाला आम्ही कमर्शियल समजा जे काही आहे ते देऊ, पण दुसऱ्या जागेवरती देऊ. आणि ती जागा जी आहे ती आता आमच्या आजोबा पंजोबांच्या नावची आहे, म्हणजे सासरे जे असतील ते, तिथं आता आमचं काहीच नाही. तर त्यांनी म्हणत आहेत की बुवा त्या माणसाच्याच नावे देऊ, त्यांचे जेवढे काही मेंबर आहेत त्यांच्या नावे मिळणार नाही. आता आम्ही जे आहोत ते आम्ही महिला आहोत, महिला म्हणजे आम्हीच करत्या सवरत्या आहोत, मग आम्ही जायचं कुठं?
तुमचं म्हणणं काय?
आमचं म्हणणं आहे की जे काही दुकान आहे दुकानाच्या मोबदल्यात दुकान खाली द्या आणि वरती घर द्या.
जनता मार्केट पुनर्वसन करण्याचा महापालिकेचा जसा ठराव झाला त्यानुसार महापालिकेने निविदा प्रक्रिया करून कंत्राटदाराची नेमणूक केलेली आहे. त्यानुसार प्रथम टप्प्यात जे जनता मार्केट 1 आणि जनता मार्केट 2 जे महापालिकेचे भाडेकरू गाळेधारक आहेत त्यांची बैठक घेतली. तशीच जनता मार्केट 1च्या पाठीमागे जे घोघोटादार राहतात महापालिकेच्या जागेवर त्यांचं पण पुनर्वसन करण्याचं महापालिकेचं धोरण आहे. त्यानुसार त्यांची आज बैठक घेतली. त्यांना आम्ही 4 पर्याय दिले महापालिकेमार्फत की आता त्या ठिकाणी कंजेशन झालं त्यामुळं तिथून कोणी दुसऱ्या ठिकाणी जर जाऊ इच्छित असेल तर आमचे जे BSUPचे घर आहेत त्या ठिकाणी पण ते राहू शकतात किंवा त्यांच्यासाठी एक सेपरेट बिल्डिंग ज्या ठिकाणी महापालिकेची जागा आहे सांगवी वगैरे त्या ठिकाणी तो एक त्यांना पर्याय आहे. तिसरा पर्याय जो PMY किंवा रमाईसारखा जो PMYसारखा जो पर्याय आहे त्यामध्ये त्यांना 300 स्क्वेअर फुटापर्यंत घर मिळणार आणि त्याची जी काय रेडी रेकनरनुसार कॉस्ट होईल त्याच्या 50% कॉस्ट द्यावं लागेल आणि 50% त्यांना 15 वर्षात द्यावं लागेल. हा तिसरा पर्याय आहे. हा जो पर्याय आहे तो शासनाच्या धोरणानुसार PMIचा आहे. आणि सगळ्यात चौथा, आता हे जर तिन्ही मान्य नसतील तर सगळ्यात लिबरल होऊन महापालिकेला, कारण का ती जागा डेव्हलप करायची आहे, BSUP जे महापालिकेने यापूर्वी लाभवलेली आहे BSUPचा सेम क्रायटेरिया आहे, ते जसं आपण साईट नंबर 34ला केला त्याप्रमाणे तिथं आपण करणार आहे. SC STसाठी 10% त्यांचा जो फ्लॅटच्या कॉस्टच्या आणि ओपनसाठी 12% म्हणजे सेम आपलं BSUP असे त्यांना 4 पर्याय दिलेले आहेत. पासून वर्क ऑर्डर दिलेली आहे, खाली करणं कंपल्सरी आहे, त्याच्यामुळं त्यांना खाली करायला आम्ही सुरुवात केलेली आहे. आता त्यांचं ऑब्जेक्शन आहे त्याला.
घरं पण खाली करणार?
हां, घर खाली करायला लागलं.
त्यांनी नाही केलं तर काय?
नाही केलं तर जे काय आता प्रोसिजर आहे शासनाची ते जागा तर महापालिकेची आहे.
ओके.